काल लिंगदेव येथे महिलांनी दारू दुकान फोडून मालकाला चांगलेच चोपले.
झाल्यानंतर जिथं आपल्या गावामधला दारू विकतोय किंवा विक्री करतो चोरटी, तर त्याच्या घरी जायचं, दारू पकडून घ्यायची किंवा जी टीम असेल तुम्ही गावातील इतर लोक फोन करतील तुम्हाला की याच्या घरी दारू विक्री चालू आहे की यांनी दारू आणली बाबा असं, तर ताबडतोब तिथं जाऊन ते पकडून घ्यायची आणि डायरेक्ट आम्हाला फोन करायचा पोलिसांना.
यामुळे तालुक्यातील सर्व यंत्रणा खडबडून जागी झाली. गेली काही दिवसांपासून अवैध दारू व गुटखा विक्रीवर पोलिसांनी मोठ्या कारवाया केल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा गुटखा तर लाखो रुपयांची अवैध दारू पोलिसांनी पकडली आहे.
पोलीस कुठल्याही पोलीस पाच ते दहा मिनिटात हजर होतील.
असे असले तरी अजूनही काही गावांमध्ये अवैध दारू सुरूच आहे.
हे सगळं केल्यानंतरच दारूबंदी शंभर टक्के शक्य आहे.
आज अकोल्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी आज सर्व पोलीस पाटलांची मीटिंग आयोजित केली.
त्यानंतर गावातील आपले सरपंच वगैरे असतील, त्यांच्या टीम असतील, त्यांना सुद्धा या संपूर्ण कामामध्ये सहभागी करून घ्यायचंय.
सर्व पोलीस पाटील यांना सक्त सूचना केल्या की ज्या गावात अवैध दारू विक्री सुरू असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे.
तर
पोलीस तात्काळ पोहोचून कारवाई करतील.
येथे ग्रामरक्षक दल स्थापन झालेले आहे.
पोलीस पाटील सतर्क झाल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत.
आता त्या ज्या महिला आहे त्यांना ग्रामरक्षक दलांनी त्यांना बोलवून घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या.
Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
ग्रामरक्षक दल आपण जास्त.
आज दिनांक पंचवीस जुलै रोजी आपल्या अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय प्रमोद बोरसे साहेब यांनी पोलीस पाटलांची संपूर्ण तालुक्यातल्या पोलीस पाटलांची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगसाठी सर्वच्या सर्व पोलीस पाटील उपस्थित होते. त्यामध्ये साहेबांनी महत् महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये जो दारूबंदीचा विषय आहे त्या विषयावर सखोल असं मार्गदर्शन केलं. ज्या गावामध्ये अवैध दारू विकली जाते त्या गावांमधले दारूबंदीविषयी देखील साहेबांनी अत्यंत चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्याला प्रतिसाद सर्व पोलीस पाटलांनी देखील दिला आणि पोलीस पाटील देखील प्रशासनाला आणि पोलिसांना सर्वतोपरी सहकार्य करतील असं मी सर्व पोलीस पाटलांच्या वतीनं साहेबांना आणि पोलीस पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांना देखील आम्ही सहकार्य करू अशा प्रकारचं आव्हान मी सर्व पोलीस पाटलांना देखील करतो की आपण सर्वच कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत देखील आणि दारूबंदीच्या विषयी देखील आम्ही चांगल्या प्रकारचं सहकार्य करू. त्याचप्रमाणे साहेबांनी देखील आता होऊ घातलेल्या नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी प्रचंड मोठा असा आदिवासी दिन आपल्या तालुक्यामध्ये साजरा होतोय. त्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं देखील सर्व पोलीस पाटलांना साहेबांनी अकोले येथे निमंत्रित केलं आहे पोलिसांना सहकार्य करण्यासाठी. तर सर्व पोलीस पाटील आम्ही या नऊ ऑगस्टला हजर राहणार आहोत. साहेबांचं आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल मी सर्व पोलीस पाटलांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आमची पोलीस स्टेशनला साहेब बोरसे साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये सर्व पोलीस पाटील शंभर टक्के हजर होते. दारूबंदीचा विषय मांडला त्यांनी, तर सगळ्या पोलीस पाटलांनी त्याला शंभर टक्के साथ देऊ आम्ही. आणि काही गावांमध्ये पण दारूबंदी झाली तर आम्हाला साहेबांचं नेहमीच मार्गदर्शन लाभतं आणि सर्व पोलीस पाटीलसुद्धा सहकार्य करतात. तर सगळ्यांनी याच्यात सहका सगळ्यांनी याच्यात सहभाग नोंदवावा. शंभर टक्के सगळे गावं दारूबंदी झाली पाहिजे. जेवढे दारूबंदी आणि महिलांनी सुद्धा याच्यात पुल महिला पोलीस पाटील आहे त्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला, त्यासुद्धा त्यांनी सुद्धा आम्हाला सगळ्या बाबतीत सहकार्य लागतं. गाव पातळीवर सुद्धा आमचं मोगरज गाव शंभर टक्के आम्ही ब- दारूबंदी केली, त्याच्याबद्दल सर्वांचा मी आभार मानते. माझे दोन शब्द संपवते.